शेतकरी मित्रांनो, गारपिटीची शक्यता कुठे आहे सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तर उद्या आणि परवा, ठीक आहे. तर सर्वप्रथम गारपिटीबद्दल बोलू, त्यानंतर आपण पावसाबद्दल बोलू. तर गारपिटीची शक्यता विदर्भात बऱ्याच ठिकाणी, अकोला बुलढाण्याचा विशेषतः जो भाग राहील या भागात शक्यता आहे. गारपिटीचे फॉरकास्ट कुणीच परफेक्ट करू शकत नाही, हे फक्त विभाग आपण सांगू शकतो, गावं तालुका सांगू शकत नाही, ठीक आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर भाग, यवतमाळ जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर भाग, वाशिम जिल्ह्याचा काही भाग, त्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात. मराठवाड्यात गारपिटीची शक्यता नाही, ठीक आहे. आता जळगावचा जो काही भाग आहे बुलढाण्याला लगतचा, तर त्या भागात शक्यता आपल्याला नाकारता येत नाही, ठीक आहे. संभाजीनगरचा काही भाग म्हणजे जो जळगावला लागून जो आहे म्हणजे उत्तरेकडील भाग असं, परंतु याचे परफेक्ट लोकेशन आपण सांगू शकत नसतो. सत्तावीस तारखेला जर आपण पाहायला गेला गारपिटीचा शक्यता, तर सत्तावीस तारखेला गारपिटीची शक्यता फारच कमी आहे, परंतु विदर्भात तरीही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर पावसासंदर्भात जर बोलायला गेलो तर आता सव्वीस तारखेला पाऊस, सव्वीस तारखेला विदर्भात मॅक्झिमम ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी विदर्भात संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भ जर सोडला आपण तर जळगाव जिल्हा, त्यानंतर संभाजीनगर जिल्ह्यातसुद्धा, नाशिक जिल्ह्याचा जो पूर्व भाग ह्या ठिकाणीसुद्धा पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, इथे हलक्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. काही ठिकाणी सोसाट्याचा वारा. आता पुणेचा जो बारामती, दौंड, शिरोळा, त्यानंतर बीडचा काही भाग जसं की आष्टी वगैरे या भागात, अहमदनगरचा विसापूर, श्रीगोंदा, सिद्धटेक, कर्जत, जामखेड जो भाग आहे या भागात पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा पावसाची शक्यता आहे, ठीक आहे. त्यानंतर जालना जिल्हासुद्धा पावसाची शक्यता, वाशिम जिल्हा, विदर्भात भरपूर ठिकाणी पाऊस होणार. त्यानंतर सत्तावीस तारखेला पावसाचं बघा, सव्वीस तारखेला जास्त पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला राहणार आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा पाऊस आहे, ठीक आहे. आणि बीडमध्ये सुद्धा पावसाची बऱ्याच अंशी शक्यता आहे. म्हणजे जवळपास आष्टी, पाटोदा, गेवराई, बीड, जो बीडचा पश्चिम भाग आहे या भागात पाऊस होणार. तसंच पूर्व भागातही पाऊस, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातच आपल्याला पावसाची शक्यता नाकारता येत नाही, परंतु सगळ्यात जास्त पावसाची ॲक्टिव्हिटी जी आहे ही विदर्भात राहील. यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्ह्यात सर्वदूर पाऊस, अकोला जिल्ह्यात सर्वदूर पाऊस, अशी परिस्थिती आपल्याला सॅटेलाईट इमेजवरून दिसत आहे. त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिमसुद्धा, ठीक आहे. आपण नाशिकबद्दल जास्त बोलत नाही, कारण नाशिकमध्ये जबरदस्त ढगाळ वातावरण तर राहील, उर्वरित भागात जबरदस्त ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे. नाशिकचा मी पूर्व भाग आत्ताच तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोलताना सांगितलेला आहे. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. उद्यासुद्धा मी एक दिवसाच्या वेळेस व्हिडिओ व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करील. गारपिटी सो संबंधातही आपण बोललेलोच आहे. धन्यवाद.